बिहारच्या राजकारणात मोठी हालचाल. भाजपचे प्रभारी आणि राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी 5 वर्षापूर्वीचा वाद मिटवलाय. भोजपुरी सुपरस्टार Pawan Singh यांची भाजपमध्ये घरवापसी झाली. 2024च्या लोकसभा निवडणुकीत Pawan Singh यांनी अपक्ष उमेदवारी दाखल करत NDA उमेदवार उपेंद्र कुशवाहांचा पराभव घडवला होता. त्यामुळे दोघांमध्ये तीव्र नाराजी होती. पण आता तावडेंच्या मध्यस्थीने Pawan Singh आणि कुशवाहा समोरासमोर आले. Pawan Singh यांनी कुशवाहांच्या पायाला स्पर्श करून माफीही मागितली. यानंतर विनोद तावडे यांनी Pawan Singh यांना थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे नेलं. त्यामुळे आगामी बिहार विधानसभा निवडणुकीत Pawan Singh पुन्हा रिंगणात उतरण्याची शक्यता जोर धरते. भोजपूरपासून कैमूरपर्यंत तब्बल 22 मतदारसंघात याचा परिणाम होऊ शकतो. तुमच्या मते Pawan Singh यांची एंट्री भाजपसाठी गेम चेंजर ठरेल का? कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा.